नमस्कार, SHABDBHUMI NEWSमध्ये आपले स्वागत. महात्मा फुलेंवरील चित्रपट जसा आहे तसाच प्रदर्शित करण्यात यावा, विविध संघटनांची मागणी. अमरावती जिल्हा प्रतिनिधी गणेशराव मानकर. महात्मा ज्योतिराव फुलेंवरील जो फुले चित्रपट अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होणार होता, त्यातील मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात घमासान सुरू आहे. अर्थात आता त्या चित्रपटाचे प्रदर्शन पुढे ढकलले आहे. या चित्रपटात सावित्रीबाई फुलेंवर शेणफेक करणारा एक ब्राह्मण बटू दाखविला आहे. त्यामुळे ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्या आहे व ते दृश्य चित्रपटातून वगळण्यात यावे असे ब्राह्मण संघटनांचे म्हणणे आहे. महात्मा फुले यांचे कार्य अगदी ब्राह्मणांपासून तर शूद्रांपर्यंत संपूर्ण समाजासाठी महत्त्वाचे ठरले आहे. एक ब्राह्मण बटू सावित्रीआईंवर शेणफेक करतो हे तर सत्यच आहे. शिवाय हा मुलगा हे प्रतिगामी बुरसटलेल्या आणि मागासलेल्या विचारांचे प्रतीक आहे असे का समजू नये? महात्मा फुले व सावित्रीआईंच्या कार्याला ज्यांनी विरोध केला त्यांचा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून दाखविणे गैर नाही. इतिहास नवीन पिढीसमोर यायलाच हवा. म्हणून अनंत महादेवन यांचा महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपट जसाच्या तसा दाखवावा व त्वरित प्रसिद्ध करावा अशी मागणी महात्मा फुले उत्सव समिती अमरावती व क्रांतिज्योती ब्रिगेड, कृषक आघाडी, युवक आघाडी, महिला आघाडी, महात्मा फुले बहुउद्देशीय संस्था अमरावती, विद्रोही समाज संघटना अमरावती, माळी महासंघ अमरावती, सावता परिषद अमरावती, ज्योती क्रांती सावित्रीआई प्रतिष्ठान अमरावती, सावित्रीबाई फुले नागरी सहकारी पतसंस्था अमरावती जिल्हा व विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची व फुले अनुयायांची आहे.
गाळ करा आणि जुना इतिहास दाबून टाका, हे कसं? सर्व समाजासाठी आदर्श असलेले महात्मा फुले त्यांचा इतिहास प्रॉपर दाखवायलाच गेला पाहिजे. ज्या ज्या लोकांनी त्यांना त्रास दिला तो त्रास लोकांना कळलाच पाहिजे.
तेव्हा चित्रपटातील कुठलेही दृश्य वगळू न देता लवकरात लवकर चित्रपट प्रदर्शित करावा अशी एकमुखी मागणी वरील संघटनेच्या वतीने करण्यात येत आहे.
आणि तुमच्या पिढीला देखील, तुमच्या ज्या भविष्यात जे तुमची पिढी आहे, तरुण पिढी, त्यांना परिणाम वगैरे होणार नाही. त्यांना तुम्ही समजून सांगा की आपल्या लोकांनी पूर्वजांनी जे केलं आहे ते वाईट कृत्य होतं, अशा प्रकारचं वागणं तुम्ही करू नये, असं तुम्ही समजून सांगा ना.
दृश्य वगळून चित्रपट प्रदर्शित केल्यास महात्मा फुलेंचे अनुयायी रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला दिला.
उलट तुम्ही ही भाषा वापरता की जो हमसे टकराएगा तो मिट्टी में मिल जाएगा, ही भाषा आम्हाला येते.
यावेळी उपस्थित नंदेशजी आंबाडकर, गणेश खारकर, बाबूराव बेलसरे, रुपेश फसाटे, राजेंद्र हाडोळे, वसुदेव चौधरी, गणेशराव मानकर, ओमप्रकाश आंबाडकर, विदा पवार, नारायण साळे, प्रभाकरराव वानखेडे, डॉक्टर अशोक उग, देवानंद गणोरकर, दर्शन नागापुरे, ज्योती बाविस्कर, किरण मेहरे, सोनम मॅडम, निलिमा काळे, अनुप
महात्मा फुलेंचे अनुयायी काही ते बांगड्या घातलेले नाही आहे. ही भाषा बिलकुल गैर नाही. त्या भाषेचा आम्ही विरोध करतो, निषेध करतो, तुमच्या या संघटनेचाही निषेध करतो. आणि जो इतिहास आहे तो इतिहास मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो की सेन्सॉर बोर्डाला, त्या निर्मात्याला, दिग्दर्शकाला कडक आव्हान हे द्या, निर्देश द्या की लवकरात लवकर तो पिक्चर रिलीज झाला पाहिजे. गाळ करा आणि जुना इतिहास दाबून टाका, हे कसं? सर्व समाजासाठी आदर्श असलेले महात्मा फुले त्यांचा इतिहास दाखवत दाखवायलाच गेला पाहिजे.
अमोल पवार, हेमंत भगत, पंजाबराव
ज्या ज्या लोकांनी त्यांना त्रास दिला तो त्रास लोकांना कळलाच पाहिजे. आणि तुमच्या पिढीला देखील, तुमच्या ज्या भविष्यात जे तुमची पिढी आहे, तरुण पिढी, त्यांना परिणाम वगैरे होणार नाही.
फटकोडे, प्रशांत शकाकार, सुरेश अकडोकार उपस्थित होते.
त्यांना तुम्ही समजून सांगा की मा आपल्या लोकांनी, पूर्वजांनी जे केलं आहे ते वाईट कृत्य होतं, अशा प्रकारचं वागणं तुम्ही करू नये असं तुम्ही समजून सांगा ना. उलट तुम्ही ही भाषा वापरता की जो हमसे टकराएगा तो मिट्टी में मिल जाएगा, ती भाषा आम्हाला येते. महात्मा फुलेंचे अनुयायी काही ते बांगड्या घातलेले नाही आहे. ही भाषा बिलकुल बरी नाही. त्या भाषेचा आम्ही विरोध करतो, निषेध करतो, तुमच्या या संघटनेचाही निषेध करतो. आणि जो इतिहास आहे तो इतिहास निर् मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगतो की सेन्सॉर बोर्डाला, त्या निर्मात्याला, दिग्दर्शकाला कडक आव्हान हे द्या, निर्देश द्या की लवकरात लवकर तो पिक्चर रिलीज झाला पाहिजे.